नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
असं शास्त्र म्हणून करायचं बरं झालं.
तर हो, शास्त्र म्हणून करायचं असतं, तर ते शास्त्र म्हणून केलं जाणारं हे आहे माकू घालणे. माकू घालण्यासाठी हे जे लिक्विड आहे त्याच्यामध्ये खोबऱ्याचा रस आणि हळद असते. तर हे मग 5 सवाष्णी बायका एक एक करून त्याची पहिले आरती करणार आणि मग पायापासून डोक्यापर्यंत हा जो रस तयार केलेला आहे तो लावला जातो आणि हे सर्व लग्नाच्या आदल्या दिवशी केलं जातं.
तिकडंच नेली मला वाटतं सगळ्यांनी. तिकडंच कुठेतरी आहे. पायाला लाव, हा इथं हाताला लाव, डोक्याला
5 वेळा, 5 वेळा.
शास्त्र म्हणून आपलं करायचं. हा असं.
हां,
हळदच आहे का ती? हळद म्हणजे खोबऱ्याचं उठणं उठणं उठणं.
हे खोबऱ्याचं. अरे आता वरती बघ, आता लग्न आहे, लाजतोस काय आता?
वर बघ उद्या कशा लग्नाचा असाच खाली मारेल मुंगळ
कसला लाजतोय?
मुली पण लाजत नाही.
हो.
नाही तर काय, बायको उद्या बघ बिंदास कशी मस्त हसेल हसेल.
हे असं 5 सवासनी बायका लावतात आणि मग त्या ज्या 5 जणी येतात त्यांना थोडासा नाश्ता आणि काही गोड खायला दिलं जातं. तर ही अशी प्रथा आहे कोकणामध्ये. अजून कोणाकोणाकडे अशी प्रथा आहे नक्की कमेंट्स करून सांगा.